शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघत असाल मी सध्या मक्याच्या शेतीमध्ये उभा आहे आणि इकडे मी हा मक्काच्या पोंग्यामध्ये बघत असाल तुम्ही इकडे अळी तुम्हाला दिसत असेल. दिसतंय शेतकरी मित्रांनो, हे अळी ही आहे फॉल आर्मवर्म. हिला आपण मक्याची एक शत्रू कीड, इतकी खतरनाक कीड असते शेतकरी मित्रांनो की तुमचं अख्खच अख्खं हे मक्या पिकाचं उत्पादन कमी करू शकते, मका पिकाला उद्ध्वस्त करू शकते, इतकं खतरनाक कॅपॅसिटी याच्यामध्ये असते. म्हणून या किडीचं नियंत्रण करणं आपल्याला खूप जास्त महत्त्वाचं असते. मक्या पिकामध्ये आपण वेगवेगळे जे काही फर्टिलायझर मॅनेजमेंट असो किंवा फवारणीचं व्यवस्थापन असो, त्याचबरोबर फवारणीच्या व्यवस्थापनामध्ये या अळीचं नियंत्रणासाठी आपल्याला व्यवस्थापन करणं महत्त्वाचं असते. तर यासाठी शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला टॉपचे काही कॉम्बिनेशन सुचवतो, त्यापैकी तुम्ही कोणतंही एक घ्या आणि मका पिकावर जे काही आपल्या अळी आहे ना तिचं नियंत्रण करा. तर शेतकरी मित्रांनो त्यासाठी मी तुम्हाला झटपट कॉम्बिनेशन सांगतो, कारण आपण पटपट हा व्हिडिओ संपूया आणि झटपट या अळीचं तिकडे नियंत्रण नक्कीच करूया. मित्रांनो जर तुमचं पीक आता सध्या 40 दिवसाचा घरात असेल किंवा जे काही तुमचं पीक असेल आणि त्यामध्ये तुम्हाला या अळीचा प्रादुर्भाव दिसत असेल ना, तर अशा वेळेस तुम्हाला काही कॉम्बिनेशन घ्यायचे आहे ज्यामध्ये तुम्ही रासायनिक कॉम्बिनेशन तर घेऊ शकता, पण त्याचबरोबर तुम्हाला जे काही बायोपेस्टिसाइड असते ना त्याचा वापर इकडे खूप चांगला करू शकतो. म्हणजे या अळीचा प्रादुर्भाव तुम्ही बघत असाल की खूप चांगले चांगले महागडे महागडे कीटकनाशक आपण स्प्रे करत असतो पण होत नाही. याचं कारण म्हणजे यांचा रेजिस्टन्स पॉवर खूप जास्त वाढलेला आहे. अशा वेळेस आपल्याला इथं बायोपेस्टिसाइडचा वापर करून याचं नियंत्रण करायचं आहे. तर सगळ्यात पहिले तर शेतकरी मित्रांनो बायोपेस्टिसाइडमध्ये जर तुम्ही नीम ऑइलचा स्प्रे घेतला असेल तर उत्तमच, आणि जर तो घेतला नसेल, कदाचित ते स्टेप चुकली आणि या पद्धतीची समस्या आता तुमच्या प्लॉटवर असेल ना, तर तुम्ही काय करू शकता, तिथं काली 100 नावाचं एक टेक्निकल आहे शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला भूमी ॲग्रोचं पाहायला मिळते, तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्याचा वापर करत असताना आपल्याला 10 ml प्रतिपंपासाठी करायचा आहे, खूप चांगलं टेक्निकल आहे. आणि 10 ml प्रतिपंपाचा वापर करून यामध्ये तुम्ही फिक्सिट टाकून याची स्प्रे फवारणी करायची. कारण तुम्ही बघत असाल ढगाळ वातावरण वगैरे असते ना, अशा वातावरणात जर आपण अशीच फवारणी केली आणि पाऊस आला तर आपलं सगळं उद्ध्वस्त होईल. म्हणून काली 100 मध्ये आपल्याला फिक्सिट टाकून याची फवारणी नक्कीच इकडे करायची. याची फवारणी केल्यास मक्का पिकातील जे काही अळी आहे ना तिचं नियंत्रण आपल्याला अवघ्या काही दिवसातच पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला काली 100 हा प्रोडक्ट जर भेटला नाही तर तुम्ही अशा वेळेस शूटर या कीटकनाशकाची फवारणी करू शकता. हे सुद्धा एक ऑर्गॅनिक बेस्ड पेस्टिसाइड आपल्याला पाहायला मिळते, ज्याचे रिझल्ट खूप चांगले पाहायला मिळते. कारण रासायनिकचा वापर करू करू या सगळ्या अळींचा रेजिस्टन्स पॉवर खूप वाढलेला आहे. अशा वेळेस आपल्याला काहीतरी बदल करणं यामध्ये खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून अशा वेळेस तुम्ही ऑर्गॅनिक बेस्ड पेस्टिसाइडचा वापर इकडे नक्कीच करून चांगल्या पद्धतीने या अळीचं तिकडे नियंत्रण करू शकता. शेतकरी मित्रांनो दोन्ही टेक्निकल खूप चांगले आहे. काली 100चा वापर करत असता तर 10 ml प्रतिपंपासाठी करा, आणि जर शूटर या कीटकनाशकाचा वापर करणार असाल तर जवळजवळ 35 ते 40 ml प्रतिपंपासाठी करा. खूप चांगले टेक्निकल्स आहे आणि खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मक्या पिकामध्ये त्यांचे पाहायला मिळणार आहे. मकाच नव्हे तर इतरत्र जे काही भाजीपाला वर्गीय पीक आहे ज्यामध्ये तुम्ही अळी नियंत्रणासाठी वेगवेगळे कॉम्बिनेशन घेत असता त्या जागेवर तुम्ही यांचा वापर करून चांगल्या पद्धतीने अळी नियंत्रण हे करू शकता. माझ्या पर्सनल अनुभवातून सांगतोय, बस एवढंच. आणि अशाच माहितीसाठी इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करून द्या आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.